लग्न सराईसाठी खास धमाका ऑफर, तेही फक्त बदलापूरमध्ये. होय, तुम्ही जे ऐकताय ते खरं आहे. बदलापूरमध्ये लागलाय लग्न सराईसाठी एकदम धमाका ऑफर. तर बघू शकता यामध्ये तुम्ही अशा नवनवीन साड्या आणि शालू मध्ये शालू टाईपच्या साड्या ज्या आहेत त्या आपल्याकडे सध्या ट्रेंडिंग आहेत, खूप चालणाऱ्या साड्या आहेत. आणि ह्या ज्या आहेत त्या आपल्याकडे मिळणार आहेत फक्त 2500 रुपयामध्ये 2 बाय 1 गेट 1 असणार आहे. खूप अशा अट्रॅक्टिव्ह साड्या आहेत आणि याचे कलर रेंज पण बघू शकता, खूप सुंदर अशी कलर रेंज असणार आहे. 10 ते 12 कलर्सची कलर रेंज आहे. आणि ही जी साडी आहे ती तुम्हाला एकदम शॉकिंग प्राइसमध्ये मी तुम्हाला देणार आहे. ही लग्न सराईसाठी खास ऑफर आहे. बल्कमध्ये पण साड्या मिळतील. या साड्यांची प्राइस जी आहे ती ऐका, मी प्राइस सांगतोय. या साड्यांची जी प्राइस आहे ती मिळणार आहे फक्त 2500 रुपयामध्ये 2. होय, 2500 रुपयात 2 या साड्या एकदम भारी क्वालिटीच्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत बदलापूरच्या शॉपमध्ये.